गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज गुरुवार आहे आणि सकाळचे आठ वाजलेले आहेत. मी आज लवकर उठलेली आहे कारण मला आज खूप सारी कामं आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी घेतलेलं आहे गरम पाणी प्यायला. तर मी रोज नित्यनेमाने सकाळी झोप म्हणजे झोपून उठल्यानंतर दात वगैरे घासते, वे छान मस्त फ्रेश होते आणि आधी गरम पाणी पिते. गरम पाणी पिऊन झाल्यानंतर मग सगळं आवरून वगैरे झाल्यानंतर मग आंघोळ वगैरे केल्यानंतर दिवाबत्ती वगैरे म्हणजे पूजा वगैरे केल्यानंतर मग मी ग्रीन टी पिते. हा हा माझं डेली रुटीन आहे सकाळचं. तर मी तुम्हाला सांगेल की ना, सगळ्यांचंच मी सांगेल तुम्हाला की आपण रोज उठायचं म्हणून उठतो, चहा प्यायचा म्हणून पितो, नाश्ता करायचा म्हणून करतो, असं काहीही नसतं. कामं करायची म्हणून करतो असं काहीही नसतं. तर आपलं म्हणजे आपलं आधीच सगळं डिसाईड असतं. उद्या काय करायचं हे आपण एक दिवस अगोदरच ठरवतो की मला उद्या काय करायचं आहे. सेम तसंच आहे. तर त्या त्यानुसार मला आज खूप सारी कामं आहेत. तर आणि दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगेल की कसं माहिती आहे का, जसं मी तुम्हाला सांगितलं की उद्या काय करायचं आहे हे आपण एक दिवस अगोदरच डिसाईड करतो. तर सेम तसंच आहे. तुम्हालाही माहिती आहे की मुलं शाळेत जातात, आपल्या शाळे म्हणजे आपल्या घरामध्ये खूप जण जॉबला वगैरे जातात, त्यांच्या टिफिनची सोय आपल्याला करावी लागते. तर आपण एक दिवस अगोदरच विचार करतो की उद्या टिफिनला काय द्यायचं. तर हे प्रत्येकाचं म्हणजे हे प्रत्येकाच्या बाबतीत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला अजून जेवण पण करायचं आहे आज. म्हणजे ज्ञानेची शनिवारपर्यंत शाळा हाफ डेच आहे, त्याच्यामुळे मग म्हणजे साडेतीन वाजता सुटते, कारण त्यांच्या स्कूलमध्ये डान्सची प्रॅक्टिस चालू आहे, ज्यांनी डान्समध्ये प पार्टिसिपेट केलं आहे. तर त्याच्यामुळे मग मला असं वाटतं की दोन आठवडे स्कूल साडेतीन वाजता सुटते. तर आता शनिवारपर्यंत त्यांची स्कूल साडेतीन वाजेपर्यंत म्हणजे साडेतीन वाजता सुटणार आहे. त्याच्यामुळे मग मी त्याला टिफिन वगैरे काही देत नाही, पण हां त्याच्यासाठी जेवण बनवते. तर तेच, तर आता मी पटापट गरम पाणी पिऊन घेते आणि किचनमध्ये जेवणाला सुरुवात करते. आणि मी तुम्हाला सांगेल की ना मी शक्यतो जेवणाला सुरुवात लवकरच करते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं की ना <coughs> ज्ञानेश सकाळी उठल्यानंतर ना तो चहा नाही घेत. आधी तो ब्लॅक टी घ्यायचा, पण तो आता नाही घेत ब्लॅक टी, त्याला नाही आवडत. म्हणजे कधीतरी वाटतं तर तो घेतो, बाकी तो नाश्ता वगैरे अजिबात काही करत नाही तो. तर त्याला ना अकरा साडे अकरा वाजता भूक लागते, तर मग त्यावेळेस मग मी त्याला डायरेक्ट म्हणजे तोपर्यंत माझं सगळं जेवण वगैरे रेडी असतं आणि मग अकरा साडे अकरा वाजता मी त्याला जेवायला देते. तोपर्यंत बारा वाजतात, साडेबारा वाजता तो स्कूलला जातो. तसंही नित्यनियमाने मी त्याला बारा वाजता जेवायला देते, मग तो आ म्हणजे अर्धा पाऊण तास अगोदर जेवतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मग साडेतीन वाजता शाळेतून आला की पुन्हा जेवतो. तर हे सगळं असं रुटीन आहे. तर आता मी पटापट गरम पाणी पिते आणि किचनमध्ये जाऊन पटापट कामं करून घेते. आणि बाकी मला हे सुद्धा कामं आहेत, क्वेश्चन पेपरचा सेट बनवायचा आहे.
मी इथे किचनमध्ये आलेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकतात, मी इथे चण्याची डाळ आणि सोयाबीन यापासून अगदी झटपट अशा पद्धतीने आमटी करणार आहे. जर तुम्ही कधी अशी आमटी केली नसेल तर नक्की ट्राय करा, खूप सुंदर छान लागते. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी चण्याची डाळ दोन तास अगोदर भिजत ठेवली होती. इथे हे जे सोयाबीन आहेत, सोयाबीनसुद्धा मी साधारणपणे पंधरा मिनटं पाण्यात भिजत ठेवले होते. त्यातून पाणी काढून ते सोयाबीन एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेले आहेत. इथे मी वाटण करण्यासाठी मी कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर घेतलेली आहे आणि याची छान मस्त आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी अशा पद्धतीने पेस्ट तयार करून घेतलेली आहे. इथे मी कुकर घेतलेला आहे, गॅस ऑन केलेला आहे आणि आपल्याला ऑइल ॲड करायचं आहे. ऑइल गरम झाल्यानंतर जिरं राई ॲड करायचं आहे आणि त्यानंतर आपण हे जे वाटण केलं होतं ते वाटण ॲड करायचं आहे. त्यानंतर हळद, गरम मसाला आणि इथे आपण लाल तिखट ॲड केलेले आहे दीड चमचा, चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. छान व्यवस्थित आपल्याला हे सगळं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित फ्राय करून झाल्यानंतर काय करायचं, झाकण ठेवायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत दहा मिनटं आपल्याला वाफ द्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकतात हे जे वाटण आहे या वाटणाला खूप छान मस्त ऑइल सुटलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी चण्याची डाळ आहे ही चण्याची डाळ आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे. चण्याची डाळ ॲड करून झाल्यानंतर आपण यावरती यामध्ये आपण सोयाबीन ॲड करणार आहोत, म्हणजे सोया चंक आहेत ते ॲड करणार आहोत. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पुन्हा एकदा सांगेल तुम्हाला, सोयाबीन पंधरा मिनटं पाण्यात भिजत ठेवायचे आहेत आणि त्यानंतर ते पूर्ण सोक झाले की त्यातलं पूर्णपणे पाणी काढून घ्यायचं आहे. तर मी ते अशा पद्धतीने हे सगळं व्यवस्थित कुकरमध्ये ॲड करून सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि इथे मी साधारणपणे दीड ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर झाकण लावायचं आहे आणि तीन शिट्ट्या द्यायच्या आहेत. तीन शिट्ट्यामध्ये आपली चणे आणि चण्याची डाळ आणि सोया आणि सोया चंक्याची आमटी खूप छान मस्त तयार झालेली असते. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की इथे मी स्टीम राईस करून घेतलेला आहे. तर इथे ही जी आमटी आहे ही आमटी तुम्ही चपाती, भाकरी, राईस बरोबर खाऊ शकतात किंवा पुरीबरोबरसुद्धा खाऊ शकतात. कुकर थंड झालेला आहे. तीन शिट्ट्यानंतर मी गॅस बंद केला होता. त्यानंतर घ्या नंतर कुकर थंड झालेला आहे. तर इथे आपली चण्याची डाळ आणि सोया चंक याची छान मस्त अशी आमटी तयार झालेली आहे. थोडी घट्ट झाली होती म्हणून मी काय केलं, अर्धा ग्लास पाणी ॲड केलेलं आहे आणि छान मस्त उकळी आणून दिलेली आहे. तर इथे अशा पद्धतीने आपली आमटी तयार झालेली आहे. छान मस्त उकळी आणून द्यायची आपल्याला. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की कधी कधी ना खरंच जेवण करताना सुचत नाही, अरे आज काय करायचं जेवण, पण त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारे चण्याची डाळ आणि सोया चंक याची आमटी नक्की तुम्ही करून बघा, एकदम छान सही लागते, मुलंसुद्धा आवडीने खातील. तर आता मी पटापट ज्ञानेशला जेवायला देते, कारण मला त्याला शाळेमध्ये पाठवायचं आहे.
Good afternoon guys. तर ज्ञानची शाळा साडेतीन वाजता सुटते. तर ज्ञानेश शाळेतून आल्यानंतर बघा काय करतो. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की मुलांना कधी कमी लेखायचं नाही. म्हणजे ना आपली जी मुलं आहेत तर आपल्या मुलांमध्ये खूप टॅलेंट असतो, तो आपल्याला दिसत नाही. आता ज्ञानेशमध्ये बघा काय टॅलेंट आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे ह्या ज्ञानेशच्या गाड्या आहेत आणि ज्ञानेशने बेडरूममध्ये मी बेड ओपन केला होता, तर त्यांनी या बेडवरती ब्रिज तयार केलेला आहे गाड्यांसाठी. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे दोन्ही साईडला त्यांनी कुशनचा वापर केलेला आहे आणि इथे त्यांनी ठोकळे एकावर एका म्हणजे एकावरती एक असे जॉईन करून खाली असे ठोकळे उभे केलेले आहेत. त्यामध्ये त्यांनी ती चटई ठेवलेली आहे आणि दोन्ही साईडला त्यांनी कुशन ठेवलेले आहेत. आणि इथे तुम्ही खाली बघू शकता, चटईच्या खाली म्हणजे ब्रिजच्या खाली त्याचे टूल्स आहेत, गाडी रिपेअर करायचे काही टूल्स आहेत वगैरे. आणि त्याचबरोबर काही स्टोन आहेत, बॅटरी आहे. तर हे खूप छान वाटतं. म्हणजे मी असं कधी विचार नव्हता केला की ज्ञानेश अशा पद्धतीने छान मस्त ब्रिज तयार करेल आणि लिटरली त्यांनी ब्रिज तयार केलेला आहे. आणि या ब्रिजखाली या ब्रिजखाली त्यांनी अगदी छोट्या छोट्या गाड्या ठेवलेल्या आहेत. तर हे टॅलेंट मुलांमध्ये असतं. आणि तुम्ही बघू शकतात ब्रिजवरती त्यांनी गाड्यासुद्धा ठेवलेल्या आहेत. आणि तो तुम्हाला गाड्या चालवूनसुद्धा दाखवेल की तो त्यांनी कशा गाड्या म्हणजे तो कशा गाड्या चालवतो. आणि तुम्ही इथे बघू शकतात की ह्या ज्या आहेत दोन्ही साईडून ह्या गाड्या आलेल्या आहेत आणि मध्येच थांबलेल्या आहेत. आता ह्या गाड्या दोन्ही साईडून कशा जाणार, तर हे इथं तुम्हाला दाखवणार आहे. मी तुम्हाला एकच सांगेल की कसं माहिती आहे का, काही मुलं अभ्यासात हुशार असतात तर काही मुलं खूप म्हणजे <clears throat> इतर गोष्टींमध्ये हुशार असतात. प्रत्येक मुलामध्ये काही ना काही टॅलेंट असतो. <clears throat> तर ज्ञानेशनी अशा पद्धतीने ब्रिज तयार केलेला आहे आणि तो नेहमी करतो. तर हे ज्ञानेशमध्ये टॅलेंट आहे. तर तुम्ही बघू शकतात. तर मी सुद्धा मी माझ्या कामात होते, त्याला शाळेतून आणला आणि नंतर मग मी माझ्या किचनमध्ये काही कामं करत होते. जेव्हा बेडरूममध्ये येऊन बघते तर अरे यांनी मला बोलला, मम्मी मी ब्रिज केला आहे. नंतर जेव्हा मी बेडरूममध्ये येऊन बघितलं की अरे खरंच त्यांनी ब्रिज तयार केलेला आहे. आणि ना म्हणजे खूप असं प्राऊड फील होतं की म्हणजे एवढ्या लहान वयामध्ये मुलं हे सगळं करू शकतात. आणि ते बघू शकतात की इंजिनियरची कॅप आहे. <laughs> तर छान वाटतं, म्हणजे हे जे टूल्स आहे त्या टूल्सबरोबर त्याला ही कॅप भेटलेली आहे. पण खूप छान वाटतं की एवढ्या लहान वयामध्ये मुलं असं काही करू शकतात. गुड इव्हिनिंग गाईज, संध्याकाळची वेळ आहे. तर ज्ञानेश आता क्लासला गेलेला आहे. त्याचा सहा ते साडेआठ क्लास असतो. तर तुम्ही इथे बघू शकतात कांदे खूप थोडेच आहेत, बटाटे संपलेले आहेत आणि फ्रीजमध्ये काहीच भाज्या नाही आहेत, फक्त दोन टोमॅटो आहेत. आणि हे जे दोन टोमॅटो आहेत तर हे दोन टोमॅटो एका दिवसात संपतील. आणि तुम्हालाही माहिती आहे की आपण जेव्हाही डेली रुटीनमध्ये जेव्हाही आपण जेवण करतो, टिफिन बनवतो, तेव्हा साहजिकच आहे आपल्याला कांदा, टोमॅटो, बटाटा हे लागतातच लागतात. भले आपल्या घरामध्ये काही पालेभाज्या नसतील तरीही आपल्याला कांदा, टोमॅटो आणि बटाटा हे लागतातच लागतात. तर त्यासाठी मी भाजी घेण्यासाठी खाली आलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात बघू शकतात की इथे पूर्ण रस्ता खणलेला आहे, चालता येत नाही, या दगडी ओलांडून जावं लागतंय. तर खरं म्हणजे मी तुम्हाला सांगेल की ना गॅस लाईन आलेली आहे आणि गॅस लाईनीसाठी हे जे गॅस लाईनीचे जे पाईप आहेत ते असे जमिनीतून काढलेले आहे. तर त्यासाठी हे सगळं खणलेलं आहे. पण हे दोन तीन दिवसाचं काम आहे, दोन तीन दिवसामध्ये सगळं व्यवस्थित होईल. तर तुम्हाला मी तुम्हाला सांगेल की ना इथेच बिल्डिंगच्या थोडं जवळपासच थोडं पुढे गेलं, अगदी दहा मिनटं लागतात, तर तिथे एक शॉप आहे. त्या शॉपमध्ये आपल्याला सगळंच किराणा किराणा मालाचं दुकान आहे आणि प्लस इथे सगळे व्हेजिटेबल्स, पालेभाज्या वगैरे मिळतात. तर मी तिथूनच सगळं घेते, जास्त पुढे मार्केटला वगैरे नाही जात. आणि तुम्ही इथे बघू शकता बिल्डिंगच्या बाहेर पडल्यानंतर इथे हा बिल्डिंगचा कटडा आहे, त्याच्यावरती ही छान मस्त अशी झाडं लावलेली आहेत आणि त्याच्यावरती येल्लो सूर्यफुलं येतात, तर ते बघत बघत जायला खूप छान वाटतं. तर मी आता घरी आलेले आहे आणि फायनली मी भाज्या घेऊन आलेली आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे की मी काय काय भाज्या घेतलेल्या आहेत. आणि तुम्हाला मी अजून एक गोष्ट सांगेल की ना, मी तुम्हाला आता रस्ता दाखवणार आहे की कुठून, तर तुम्ही इथून बघू शकता, इथून माझ्या किचनच्या खिडकीतून सुद्धा रस्ता दि जाताना दिसतो. अगदी दहा मिनिटाचा रस्ता आहे. तर कशिश पार्कमध्ये ते दुकान आहे, मी तिथूनच म्हणजे सगळ्या भाज्या वगैरे घेऊन येते. तर तुम्ही इथे बघू शकता, मी इथे कोथिंबीरची एक जोडी आणलेली आहे. प्लस इथे मी एक किलो टोमॅटो आण सॉरी एक किलो कांदे घेतलेले आहेत. आणि प्लस तुम्ही इथे बघू शकतात की इथे मी एक किलो बटाटे, एक किलो टोमॅटो, आलं घेतलेलं आहे दहा रुपयाचं आणि लिंब घेतलेली आहेत. तर मी तर जेव्हाही मी का टोमॅटो आणि बटाटा बटाटा आलं आणि लिंबू जेव्हा मी मार्केटमधून आणते तर आधी मी स्वच्छ पाण्याने त्यांना धुवून काढते. आणि इथे हा माझा जाळीचा म्हणजे हे आहे बाऊल आहे, त्या बाऊलमध्ये ठेवून देते. किचनच्या खिडकीमध्ये मी हे स साधारणपणे एक दीड तास ठेवून देते. आणि तुम्ही इथे बघू शकता की इथे मी चीज क्यूब घेतलेले आहेत. खूप दिवस झाले ज्ञानेश मला बोलत होता की मम्मी मला चीज क्यूब पाहिजेत. ज्ञानेशला हे चीज क्यूब नुसते खायला खूप आवडतात, तर त्यासाठी मी त्यासाठी चीज क्यूब आणलेले आहेत. आणि इथे हे मी बुरबॉन आणलेले आहेत दोन, आणि इथे मी मॅगी आणलेली मॅगी आणलेली आहे. तर आज जेवण काहीच नाही म्हणून ठरवलं की आज चला आज मॅगी खाऊया. तर इथे मी अशा पद्धतीने हे जे कांदे आहेत अशा पद्धतीने स्टँडमध्ये हे कांदे व्यवस्थित ठेवून दिलेले आहेत. आणि आता इथे आपले बटाटेसुद्धा छान मस्त सुकलेले आहेत. तर मी एक दीड तास किचनच्या खिडकीमध्ये बटाटे टोमॅटो छान मस्त सुकवून घेते. आणि इथे ह्या स्टँडमध्ये मी अशा पद्धतीने हे बटाटेसुद्धा ठे असे व्यवस्थित ठेवलेले आहेत. आता ही जी कोथिंबीर आहे तर आपल्याला ही कोथिंबीर निवडून घ्यायची आहे. आणि मी तुम्हाला सांगणार आहे की मी कशा पद्धतीने ह्या ज्या भाज्या आहेत कशा ऑर्गनाईज करून ठेवते. आणि तुम्हालाही माहिती आहे की मी जे बटाटे धुतले होते तर बटाट्यांना खूप माती असते म्हणून मी बटाटे धुवून घेते. आता कोथिंबीर ऑर्गनाईज करताना बघा तुम आपल्याला काय करायचं, एक पेपर घ्यायचा आहे, तो पेपर खाली ठेवायचा, न्यूजपेपर असतो तो. आणि त्यानंतर हा कॉटनचा असा आपल्याला एक कपडा घ्यायचा आहे. इथे मी कॉटनचा एक रुमाल घेतलेला आहे, तो पूर्णपणे असं या डब्यामध्ये आपल्याला व्यवस्थित पसरवून ठेवायचं आहे. त्यामध्ये निवडलेली कोथिंबीर ठेवायची आहे आणि कोथिंबीर निवडून म्हणजे ठेवल्यानंतर हा जो रुमाल आहे हा आपल्याला अशा पद्धतीने छान मस्त फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि आता हा रुमाल फोल्ड करून घेतल्यानंतर पुन्हा वरती आपल्याला एक असा पेपर किंवा न्यूजपेपर असेल ना, तो अशा स्क्वेअर साईजमध्ये फोल्ड करून वरती ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही झाकण लावून हा डबा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. ही जी कोथिंबीर आहे दहा ते बारा दिवस खूप छान व्यवस्थित राहते, अजिबात खराब होत नाही. आणि प्लस हे टोमॅटोसुद्धा मी छान मस्त अशा पद्धतीने स्वच्छ धुवून सुकवून ट्रेमध्ये अशा पद्धतीने मी ठेवून घेतलेले आहेत. आणि जेव्हाही आपल्याला भाजी करायची असेल तेव्हा आपल्याला टोमॅटो धुवायची काही गरज लागत नाही, कारण हे टोमॅटो मी फ्रीजमध्ये ठेवते. तर आधी आल्याबरोबर मी आधी भाज्या स्वच्छ धुते, मग त्या फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवते. म्हणजे भाजी करताना आपल्याला म्हणजे भाज्या धुवायच्या त्याचं टेन्शन राहत नाही. इथे मी हे हे जे आलं आहे हे आलंसुद्धा एका डब्यामध्ये स्टोअर करून ठेवलेलं आहे. तुम्ही ते हा लिंबू बघू शकतात. तर ह्या लिंबूसुद्धा मी न्यूजपेपरमध्ये अशा पद्धतीने मी रॅप करून ठेवलेला आहे. आणि एक असा आपल्याला डबा घ्यायचा, त्या डब्यामध्ये हे पेपरने रॅप केलेले लिंबू ठेवून द्यायचं आहे. आणि हे जे लिंबू आहेत अजिबात खराब होत नाही. तुम्ही हा डबा फ्रीजमध्ये ठेवा, हे जे लिंबू आहेत अजिबात खराब होत नाही. इव्हन मी तुम्हाला सांगेल की वीस ते पंचवीस दिवस हे लिंबू फ्रीजमध्ये खूप छान अशा पद्धतीने राहतात, अजिबात खराब होत नाही. तुम्हाला माहिती आहे आपण नुसताच हा जो लिंबू फ्रीजमध्ये ठेवला तर फ्रीजमध्ये लिटरली लिंबू सुकून जातो. तर जर तुम्ही न्यूजपेपर न्यूजपेपरमध्ये हे लिंबू अशा पद्धतीने रॅप करून एका डब्यामध्ये पॅक करून ठेवले फ्रीजमध्ये, वीस ते पंचवीस दिवस हे लिंबू खूप छान व्यवस्थित राहतात, अजिबात सुकत नाही, जसेच्या तसे राहतात. तर अशा पद्धतीने मी भाज्या ऑर्गनाईज करून घेतलेल्या आहेत.